तर गाईज, बघू शकता कुठे आम्ही.
ते हो चालू आहे.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आज आत्ताच उठले, म्हणजे दुपारचं वाजलं, 1:30 वाजला, जरा लेट उठलो, रात्री लेट झोपलेलो तर लेट उठलो. सो माझी आई आहे गाईज. तुम्ही बोलता कमेंट्स करून आईला दाखव, पप्पाला दाखव. तर माझी आई आज घरीच आहे. मी तिला जबरदस्ती थांबवला, थांबत नव्हती, कामाला जात होती. तिला बोललो वगैरे कामाला वगैरे जाऊ नको, आज तू घरीच थांब, आपल्याला व्हिडिओ वगैरे काढायचे आहेत. म्हणजे तुम्ही विचारता मम्मी कुठे, पप्पा कुठे? पप्पा नाही, पप्पा सध्या बाहेर गेलेत. आणि मला 4 बहिणी आहेत, त्यांचं सर्वांचं लग्न वगैरे झालेलं आहे. त्या पण माझ्या ब्लॉग बघत असतात, त्यांना पण खूप भारी वाटतं मी असे व्हिडिओ वगैरे काढतोय. तर काही लोकांना भारी वाटते, काही लोकांना म्हणजे असं कुठली व्यक्ती पुढे गेलेली ते सहन नाही होत त्यांना. तसं बी आहेत ते, मी बोलत नाही, त्यांचे मी नाव नाही घेत, ते माझे असतील जवळचे, त्यांचे मी वगैरे नाव वगैरे घेत नाही. तर मी आता काही मला त्यांच्याबद्दल बोलायची बी इच्छा नाही आहे. त्यांना मी माझे का बोलतात त्याला इग्नोरच करतो मी त्यांना. माझ्या मम्मीला पण बोलतात तुझा पोरगा व्हिडिओ काढतोय, काय करणार व्हिडिओ काढून, असं तसं बोलतात. मी ते त्यांच्या गोष्टी असं मनावर नाही घेत गाईज. तर आत्ताच उठलोय, तर आपल्याला जायचं आहे खारघरला आकाश भाऊच्या इथे. सो चला आता निघूया मस्त, पहिले पहिले कपडा चेंज करून नंतर भेटतो. चला चला तर गाईज, मस्त कपडे वगैरे घालून रेडी झालो आहे, आता जायला निघतोय. सो माझ्यासोबत कोणीच नाही आहे, मी एकटाच चाललो आहे. आता बघू कोणी मित्र वगैरे असतं तर ठीक आहे, रिक्षा वगैरे गेलो म्हणजे सोबत गेलो असतो गाडी वगैरे मध्ये, पण आता मित्र वगैरे कोणीच नाही आहे, तर मी एकटाच चाललो आहे. आणि जाता आता पहिले बरं आपल्या भावाच्या इथे येऊनच जाऊ. हे बघा, हे आपला छोटा भाऊ आहे, मी याच्या इथे येऊनच जाऊ. बरं याला विचारलं येतं की बोलतो नको, बोलतो काहीतरी काम आहे म्हणून याला घेतलं नाही.
तो काढायचा.
हे बघा काहीच कुठं जायचं बोललं तर हे पावसाने बघा इतके वेळ पडला नाही ना, आता पडायला लागलाय. कुठं जायचं निघालो बोललो तर हे असं चालू होतं. पहिल्यापासून पडला असता तर इच्छा नसते जायची, मस्त ऊन होतं बरं, मस्त जाऊ एन्जॉय करू. आता एवढ्या पावसात कसं जायचं आणि वरतून रिक्षाने जायचं आहे, त्यामुळे अजून वांदे होते. आपले मित्र वगैरे कोणीच नाही आहे म्हणून. चला तर काय आता मी जायला निघतोय. सो माझा छोटा भाऊ पण येतोय मला सोडवायला तिथपर्यंत.
तिथपर्यंत.
रिक्षात बसून देईल ना, तो जाईल वापस घरी. सो चाललोय, पाऊस बी कमी झाला, जरा बरं वाटतं, ऊन पडला ना अजूनच बरं वाटतं.
रिवर्स चिखल कसला आहे.
तर मी आकाश भाऊला फोन केला होता, तू ब्रिज खाली ये. मला बोलला तू आल्यावर मला फोन कर, लगेच मी तुला घ्यायला येतो. सो चला आता निघतोय, तर पटापट जाऊया.
चालत चालत ना भाई, भाई इथं एवढं येतं ना, काय सांगू तुम्हाला, तरी पण जावं लागतं. आणि इथं चिखल एवढं बेकार आहे ना, काय सांगू तुम्हाला. सो आपले मित्र वगैरे नाहीत सोबत म्हणून जरा वेगळं बेकार वाटतंय. सर्वजण कामाला गेलेत. अनिकेतला फोन केला, भावेशला गेलता, कुणाल बी जरा बाहेर आहे. सो चला आता जायला निघतो मग. पोचलो मस्त कल्याण फाट्याला, बा डायघर नाक्यावर. सो आता इथून रिक्षा पकडू आणि पुढे जायला जाऊ, निघू. चला पटापट. तर गाईज फायनली पोहोचलो सिग्नलच्या इथं. बघा हे सिग्नल नाही, मेट्रो ब्रिज. आता बघू आकाश भाऊची वाट बघायची आहे, कवा येतं ना कवा नाही. त्याला मी फोन केला बरं सिग्नलच्या इथं आलोय तर ये, बघू येतोय का नाही. तर चला आल्यावर भेटू. तर गाईज आपले भाऊ लोक आलेले आहेत.
मगाशी येऊन गेलो आम्ही ना, बोलतोय मी आलो, बोलते इकडे खुटारीला आहे.
अरे आलेलो पण ट्रॅफिक लागले ना भाई मध्ये.
आलतो का नाही सांग मग, खरं सांग ना मग. खरं.
मग आता तुम्हाला खरं सांगून पटत नाही ना. चला
अरे मला वाटलं सोबत कोण आहे तुझ्यासोबत?
कोण नाही, एकटा जाऊ.
हा मला असं वाटलं.
चला तर काय आता आम्ही चाललोय. पहिले कुठे जायचं?
पहिले चाय पिऊ, चाय पिऊन मग आपण कुठे जायचं पहिले?
डिस्काउंटला जाऊ ना मस्त. मग चालू झाला असेल का?
हे आपचटीवर टावेल बांधायला लावतात विचारायला.
मग मजा येईल ते. हा मग नको, तू नको जाऊ ना, बाहेरच थांब मग.
हा मग ते बाहेर थांबता, तुम्ही जाऊन या.
मागे बाहेर राहून आमचे व्हिडिओ काढतो ना.
हो काढेल काढेल.
चला काय तुम्हाला मला माहित नाही तुम्हाला आवाज येत असेल का नसेल गाडीमुळे, वारा जास्त आहे ना इथे म्हणून. चला निघूया आता. पहिले कुठे जायचं माहित नाही, फिक्स नाही. पहिले चाय पिऊ मस्त. चला तर गाईज मस्त एक एक चाय पिऊन घेऊ. आलोय तर यो आपल्या बरोबर लवकर नसतं आतिश भाऊ, यो जास्त कवा बी प्रत्येक वेळी. मलाई वाली चाय घेते का? हा <laughs> नाही तो.
साधा आपला गरीबांचा 5 रुपयावाला.
<laughs> चला पटापट चाय पिऊन घेऊ. पहिले कुठे जायचं ते सांग ना.
पहिले कुठे जायचं? मंदिरात जायचं की वरती जायचं?
मंदिरात जायचं पहिले? हा चला पहिले मंदिरात जाऊ.
इथे बसतात फोन फोन येतो बघ. चला काय तर फायनली बंटी मला भेटलेला आहे. आता आता इथे आम्ही थोडा चाय पितो. बघू शकता चाय घेतलाय बंटी भाऊचा घेतलाय प्यायला. एक माझा कप आहे, एक भाऊचा आहे. आता आम्ही कुठे आहे? प्रशांत कॉर्नर. भाऊ कुठं आला तुम्हाला भेटायसाठी?
भेटायसाठी म्हणजे मग आपल्याला आज पूर्ण दिवस मचवायचा.
पूर्ण दिवस महत्वाचा आहे. चला या चाय प्यायला. येतं आता, चल जरा भेटूनच जाऊ मग.
तर फायनली आम्ही आलेलो आहे इकडे, बघू शकता. आता भाऊ लोक दोन पुढे चाललेत. तो बघ गाडीवर बसला, तो गाडीचा पैसा मागत होता, 10 रुपये देऊ. आपला आतिश भाऊ बोलतो त्याला पैसे नको दे, बोलतो चल असंच चल. काहीच आता आम्ही वरती जाऊ, वरती जाऊ, मस्त भेटू. कारण की कसं माहिती आहे की व्हिडिओ काढायचा आहे मला, त्याच्यामुळं पाऊस नाही पडला पाहिजे. पाऊस पडला तर पूर्ण वाट लागेल. चला गाईज, जातो आता वरती. तो बोलतो गाड़ी यहाँ मत रखो, कोई लेके जाएगा. अभी इतना गाड़ी है, वो क्यों नहीं लेके जाएगा, हमारे ही कैसे लेके जाएगा भाई, वो तो बताओ. चला आतमध्ये जाऊ आता, वरती जाऊ, सॉरी वरती जाऊ. पाऊस पडला ना पाऊस वाट लागेल, पाऊस पण पडायला नाही पाहिजे. बघा ते पोरं किती मजा करतात, किती भारी वाटतं. ते साईडला जायचं होता, तो बोलतो हे साईडला चल, चला हे साईडला. ए तुम्हाला दम लागले का नाही भाऊ? बोला सांग, दम लागले का नाही? काय बोलत होता भाऊ तू?
हा बोल.
खरंच?
ए बाबा, लक्ष ठेवा, कोणी इथे असेल ते जरा लक्ष ठेवा कानावर.
हा गाईस, तर गाडी लावली तिकडे, बघू शकता. कारण की भाऊ इथेच कामाला आहे ना, इकडे कुठेतरी कामाला आहे, रोजचं येणं जाणं आहे त्याचा, म्हणून तो मला सांगतोय. बघा कसं कसं जातं बघा.
तर गाईस बघू शकता कुठे आम्ही.
गाईस किती किती भारी वाटतंय ना.
मित्रांसोबत अजूनच मजा येते. चल, चल, चल.
ते कसं वाटतंय बा? चल चल, तुला कसं वाटतंय पण? आलो तर वरती आलो तर दम लागले काय. तर आम्ही वरतून जाऊन आलेलो आहे एकदम. भाऊ कसं वाटलं वरती जाऊन?
भारी फिलिंग आली, म्हणजे खूप मजा आली. याला इथे भाऊला.
कसं वाटलं भाऊ वरती जाऊन? एक नंबर वाटलं ना भाई? क्यों बेटा हमारा गाड़ी पे उतर, गाड़ी धोके लाया? अरे वैसे ही था गाड़ी.
हे पागल, डोले फुटले का तुझे?
पैसा मांग रहे हो, पैसा मांग रहे गाड़ी से. ठीक, क्या चाहिए बाबू? 10 रुपये दे, 10 रुपये सुट्टे है. वड़ा पाव खाएगा? ठीक है, आएगा तो वड़ा पाव लेके आएगा तेरे लिए, ठीक है? यहीं रुक जा. चला याच्यासाठी आपण हाँ, तू वड़ा पाव खाएगा क्या समोसा खाएगा?
वडापाव आला.
ठीक है, यहीं रुक, गाड़ी धो लिया ना? ठीक है, चलते हम लोग जाके, हाँ? चलो बाय. चला गाईज, तर आम्ही इथून जाऊन नाश्ता करायला. नाश्त्यासाठी किती वेळा फोन आला सांग? 10 वेळा फोन आला. काय नाश्त्यासाठी?
ठीक आहे ना, नाश्त्याचं ठीक आहे, पण यांनी इथं आणून देशील की तू?
अरे पण हा आणून देऊ, खरं सांगतोय, आणून दे.
मग असं व्हिडिओ मध्ये बोलले, लोकांना वाटेल आपण नुसतं व्हिडिओ बनवतो, तसं काय नको.
हा मग ठीक आहे, नाही नाही आणून देतो, आणून हा आणून हा नाही नाही आणून आणून देतो बरं.
आणून देत असेल तरच बोल. लोकांना वाटेल नुसतं व्हिडिओ बनवण्यासाठी कंटे, तसं काय नाही. आता बोलले भाऊ तर आणून देईलच नक्की, तर व्हिडिओ काढू.
हा बस आणून देतो, पण तुम लोग रुको इधर, लाके देगा. सही बोल रहा हूँ. हाँ फोर ले रहे अपने पास.
<laughs>
हाँ टू व्हीलर है ना, दिख रहा किधर बैठेगा तू?
ही चावी या नाटक वाटतं चावी.
ती चावी नाहीच आहे ना, तुम्ही उंगल्या का करता?
हम लेके आता है.
ए लेके आता, रुको बाबू लेके. त्याला 10 फोन केले. सांग भाऊ कसा आहे तू?
एकदम मस्त.
मस्त आहे ना? आता काय घेतो भावासाठी? आपले यो भाऊ आलाय, यो भाऊ आलाय, ते भावासाठी काय घेतोय तू?
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. चल काहीतरी भाव घेणार आहे बोलला तर. चला या आतमध्ये. पहिला मोसंबी प्यायचं का काय करायचं? तुम्ही काय खाता? हा चाय पी बोलतोय.
अच्छा.
तुम्ही काय खाणार आहे? काय बोल बरं आहे ना? हा पी पी पिलाय मी. नाही नाही पी, मी पिऊन आलो. अरे पिऊन आलो, खरंच पिऊन आता पिला मागाशी. हा चला काय सँडविच आलेला आहे फायनली आमचा, बघू शकता. भाऊ करा सुरुवात. काय हे बघा सँडविच घ्या, खावा भाऊ.
घेऊ.
अरे जेव घ्या,
जेवण तुमचा काका काय साफसफाई करतो का तुमचा काका?
काका करतील, पहिलं आपलं पेट पूजा करून घ्या.
त्यांना साफसफाई करू दे पहिले.
केलाय ना पाच साफ. तर माझ्यासाठी पण भावानी बघ काय भेल आणलाय, पण हे सँडविच मला जात नाही पोटात, घशामध्ये सुका सुका लागतं त्याच्यामुळे ना. तुला तर मस्त भेल आहे. घे ना, खा ना भाऊ तू, ये तुला नाही तरी पण चालेल.
मुद्दा पण मुद्दा पण.
चला काय भाऊ मला भरो ना, भावाला पण एक चंपा झाला बापाला नाही ना. हे आमचे प्रेम आहे सर्वांचं. भाऊ आहे आपला, यो पण भाऊ आहे, तो लक्षात देणार बा आता. मगपासून लक्ष देत होता. काय तर आम्ही सँडविच पण खाल्ला, भेल पण खाल्लेला आहे.
जा रहा हूँ घूमने.
कसा आहे भाऊ?
मस्त आहे.
मस्त लागला ना भाऊ? पोट भरला तुझा भाऊ?
हो भाऊ, भारी होती.
कसा लागला टेस्ट? मस्त होती ना? आता एक एक चाय पिऊ मस्त एक.
चाय पियायची का पहिले? तुमच्या घरी जाऊ, मस्त फ्रेश वगैरे हो ना.
हा मग ठीक आहे, चल घरी जाऊ.
मंदिरात बी जायचंय.
घरी गेलो तर काला तरी चाय प्यायला भेटेल. जायचं घरी?
चल मग.
चला.
पहिले कुठे जायचंय माहिती आहे ना?
आता व्हिडिओ मध्ये बोललेस.
हा, नाही नाही, जायचंच आहे. ये हो.
आठवण आहे ना?
मला आठवण आहे. चला जाऊ, तिकडेच जाऊ पहिले.
तो चला तर काय, आम्ही आता इथं मस्त थोडाफार नाश्ता वगैरे केला असं समजा. तर आता आम्ही जायला निघतो मस्त. आता पहिले आकाश भाऊच्या घरी जाऊ, मस्त फ्रेश वगैरे हो. फ्रेश वगैरे काय झालो नाही, बेकार वाटतंय. पहिले आकाश भाऊच्या घरी जाऊ, फ्रेश वगैरे हो. आणि भाऊची गाडी पण तिथेच लावले, ती गाडी पण घेऊन येऊ. आणि तो आपल्यासोबत एक याचा मित्र पण येणार आहे.
नाव काय?
सुनील.
सुनील, आता जे आपल्याला नाश्ता दिला.
सुनील. ज्याने आपल्याला आता नाश्ता दिला तोच.
नाही नाही, सुनील आहे. ना ना नाही, लहान आपल्यापेक्षा वयाने येतो.
तो चला निघूया.
हा, आपल्या वयाने येतो.
चला का, भाऊची गाडी घेतलेली आहे. तर आता आम्ही जायला निघतो मंदिराच्या इथं. आणि आपला मित्र पण तिथं थांबलेला आहे. चला पटापट निघू, टाइम न वेस्ट. चलो पहिले भाऊच्या घरी जाऊ, मस्त फ्रेश हो.
हा, कुठून?
ये तू जा तोपर्यंत.
नाही, तिकडे.
तर आतून आता चाललोय तर जाऊ डायरेक्ट.
तू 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 जाता तिकडे चालेल तर मी.
जाऊ त्याच्याजवळ जाऊ, नाही तर आम्ही तिकडे भेटू डायरेक्ट. चला आपण निघूया आपला भाऊ. हो चला तर गाईज, आलो आकाश भाऊच्या घरी. सो चला आता चाललोय शिड्या चढून वरती. जास्त वरती नाहीये, ग्राउंड म्हणजे पहिलेच मारल्या, ग्राउंड फ्लोअर बी नाही, ग्राउंड फ्लोअरला खाली असतं, पहिलेच मारल्या. तर बघू आता काकी काय करतायत काय नाही.
नाही.
मग कोणीच नाही का बाबा बाबा. तर आता इथे लाईट पण नाहीये. तर चला आता भाऊ दरवाजा खोलतो. चलो ते बघा काकी नाहीये, भाऊ आलाय. तर पहिले माऊलीचं दर्शन घेऊ. मुद्दामून काहीतरी मारलंय याने.
नाही नाही, मुद्दा म्हणणार मी प्रत्येकाला मारतो तो मुद्दा.
ए, मुद्दामून.
अरे माझी वॉच कुठे?
चला तर गाईज मस्त रेडी वगैरे झाले मस्त. तुम्हाला बोललेलो बघा, आल्यावर मस्त हातपाय वगैरे धुतो, मस्त धुतलेत ना. आपला आकाश भाऊ पण रेडी झालाय. सो चला जायला नाही का?
चल चल, खायला पण काही नाही रे. हे हो वाटतं खायला मी काल का परवा दिवशी बघितलेला.
चल जाऊ दे चल.
खाऊनच जाता हा बोललायस तर. अरे नाही होता खरोखर.
चल 4 बजे नको करू, चल पटकन.
हे असं नको बोलू साल्या चाल बघित.
हे लावल्याशिवाय राहतच नाही रे तू.
अरे हे परफ्यूम ना काही, थांब ना 2 मिनिटं, काहीतरी खाऊन जा ना.
नको चल, नको काही नसेल.
अरे घे, आता परवा दिवशी आपण एकविरेल गेलतो त्याचा प्रसाद.
आई माऊलीचा प्रसाद.
हा. बाबा अक्का मला अर्ध खाशील.
मजा येत नाही अर्धा खाल्ला.
हे पण अक्का खात.
तर चला निघूया.
काय तर आम्ही वडापाव घेतो, इकडे बघू शकता 4 वडापाव.
चार चार.
मला गाय फायनली यांच्यासाठी वडापाव घेऊन आलाय. मैं बोला था लाया क्या नहीं? हाँ क्या नहीं?
हाँ।
हाँ, तेरा छोटा भाई किधर है? और एक बहन है?
वो बहन ना मेरी। अरे हाँ, वो मेरी बहन थी।
अच्छा, अभी खा लो, 4 वडापाव लाया, ठीक है?
हाँ, बाय।
चलो जाता हूँ, बाय. पांडवकडा.
चला तर काही आम्ही आता जायला निघतोय.
आला ना कधी इकडे जाऊ नको.
नाही गे, तो बघा कसा दिसतो
जाऊ नको तिकडे आतमध्ये.
नाही ते तर झालं मी.
जाऊ नको.
आपण पहिले मंदिराचं दर्शन वगैरे घेऊ मस्त.
मग बघू पुढचं.
चला गाईज, तुम्ही पण कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. चला तर गाईज, जस्ट पोहोचलोय मंदिराच्या इथे इस्कॉन टेम्पलला. सो पब्लिक तर खूपच आहे, क्राऊड पण खूप आहे. आता याच्या पुढे आपला आकाश भाऊ ब्लॉगिंग करेल मस्त. ते बघा इस्कॉन टेम्पल. जसंच मंदिरात एंट्री मारणार होतो तेवढाच भाऊचा फोन आला की भाऊच्या गाडीतलं पेट्रोल संपलाय.
नाही नाही, पाईप काढ, कोकम चालू कर, कोक लाव, कोकम
आता इथं बघा, अगोदर बी नाही, नंतर फोन केले भाऊनी. आरामात भाऊ.
जाऊन दे. आपली पण गाडीत पेट्रोल नाही आहे, पंपापर्यंत टाका.
भाई तूने डालने का था ना पेट्रोल भाई?
मालूम नाही
पडते का आतमध्ये, येते का पेट्रोल?
या काय करतो, या कर ना.
पडतंय का?
अयो यो काढ, पकड आता कर.
अच्छा, खालतून पेट्रोल काढताय का?
हा यांना सीर नाहीये.
<laughs> सीर नाही डोका. तर चला, याचं पेट्रोल काढून झालं, टाकून झालं, तर लगेच निघू मंदिराकडे.
काय तर फायनली आम्ही राधाकृष्ण मंदिराच्या इकडे आलेलो आहे, बघू शकता. ते गेले आतमध्ये, आता मी जातो. चला आता आतमध्ये जाऊ मस्त. अरे बाई थांबला गाडीवाला, आतमध्ये जाऊ मस्त. काहीच गर्दी बघू शकता केवढं आहे. बरं वाटतंय ना तुला? बरंच वाटेल, तू पहिल्यांदा आलास ना. हा कुठे गेला भाऊ? त्याला बरं वाटेल का नाही? कारण की तू दोन वेळा आलास.
मला पण वाटलं भाई
अरे बरा म्हणजे मला पण बरं वाटतं, कारण की मंदिरावर आला ना बरं ते सर्वांनाच वाटतंय, मस्त वाटतंय आतमध्ये. भाऊ तुला कसं वाटलं इथं आतमध्ये येऊन? हा भारी वाटलंय ना? चला आतमध्ये जाऊ आता. चप्पल काढा. चप्पल काढला पण पायान टोचायला लागला बाबू. भाऊ बोल ना दोन शब्द काही बोल, कसं वाटतं इकडे येऊन मस्त मंदिरात? हा
बरंच वाटतं. नेक्स्ट पहिल्यांदा गेलो तेव्हा बंद होता ना, आता लवकर आलो.
बंद होता पण लेट आलेलास.
मग तेच बोललो, लवकर आलो.
हा बघा कसं वाटतं. काय आतमध्ये बघू शकता मस्त आरती होत चालू आहे.
हॅलो, अरे रामा, आतमध्ये आलो दर्शन घ्यायसाठी. बघू शकता, फोटो अलाउड नाहीये पण तरी पण आम्ही काढतो. फोटो अलाउड नाही आतमध्ये तरी पण काढतो. चल,
मोबाईल अलाउड नाही तरी पण काढतो जरा.
मोबाईल अलाउड नाहीये तरी तुमचा भाऊ ड्रायव्हिंग करतो. चला चला, काय आतमध्ये आमचं दर्शन झालं मस्त की. आता बाहेरचं व्ह्यू बघू शकता तुम्ही. क्राऊड बघा, सोमवार आहे तरी पण क्राऊड. भाऊ, आपलं दर्शन कसं झालं?
एकदम भारी होता. मोबाईल यूज नव्हता तरी आम्ही यूज करत होतो. अलाउड नव्हता मोबाईल.
मोबाईल अलाउड असतं तरी तुमचा भाऊ ऐकतो का? मार खाल्ला तरी चालेल पण व्हिडिओ
काढायचं होतं. ये बस चल इथंच
मार खाणार नाही. मार कसा खाईल, फक्त ते ओरडतात रे.
मुद्दाम.
हा, मोबाईल ठेवा, मोबाईल ठेवा. मारत नाही, फक्त मोबाईल बोलतात ठेवा ठेवा. मोबाईल जप्त पण नाही करत, फक्त बोलतो ठेवा ठेवा. चला गाईस, तर आम्ही इथं मस्त झालाय आमचा सर्व काही फोटो वगैरे पण झालाय. आम्ही आता इथून निघतोय. तर भाऊ पण जाणार आहे डोंबिवलीला, मी राहील खारघरला. भाऊ माझ्यासाठी आलेला, भावाला मी कॉल केलेला, भाऊ तू ये आपल्याला.
नाही तर मागच्या टायमाला आलतो तेव्हा मंदिर बंद होतं ना, म्हणून परत आलो.
चप्पल कुठे गेला माझा चप्पल?
इथं इथंच आहे. तुझी चप्पल नाही कोणी घेणार, इथंच आहे.
हे का नाही घेणार, महाग आहे ना. असं काय बोलतोय? मस्त वाटतंय ना
मस्त म्हणजे आलतोच मस्त फिरायला.
भाऊ? काय खायला घेतोय?
काय आहे पण?
इथं काही खायला पण नाही दिसत ना, तर घेतला आता.
हा चल बाहेर गेला काहीतरी खाऊ.
तसं पण आपण नाश्ता केलेला आहे, तरी पण आता फोटो काढून भूक. मग मोसंबी ज्यूस प्या.
ए भाई यो भाई आला तसं नुसतं मोसंबी ज्यूस बोलतोय.
हो अरे मग भाऊ असला तर मजा.
अरे मी भावतो दुकान आहे ना.
ए भाऊ असला मजा आली का नाही?
आली आली मजा आली, पहिल्यांदा आला पण मजा आली.
भरपूर मजा आली ना. त्याची भरपूर खिसली आहे भावानी.
<laughs> याचीच घेतली त्यांनी.
चला काय, आता आम्ही इथून निघतो मस्त आहे की. घे बघा, इच्छा असेल तर घ्या. हा फुगे घ्या, फुगे.
फुगे.
नको नको. चला गाईस, आता मी निघतो इथून. गाडी त्या साईडला पार्क केली आहे. पहिला भाऊ पेट्रोल टाकू.
तर काय आम्ही आता जायला निघतोय. मस्त भारी वाटला. मागच्या टायमिंग आलं तर तुम्ही बघित असलं ब्लॉग मध्ये, मागच्या टायमाला मंदिर बंद होता, तर या टायमाला मंदिर चालू भेटलं ना तर अजून भारी वाटलं भाई.
तुला मजा आली का नाही सांग पहिले.
मला भरपूर मजा आली, खरं सांगतो.
तर मला पण खूप मजा आली, कारण की मंदिर चालू होतं ना, त्यामुळे जास्तच मजा आली.
हा,
गेल्या वर्षी बंद होतं, मजा नाही आली. आणि या वर्षी कसं झालं माहिती का, मस्त क्लायमेट भारी असताना गेलो आम्ही. त्या टायमाला आम्ही अचानक मध्ये भयानक प्लॅन केला, प्लॅन
आणि सांगे 8 वाजता बोलतो येतो, 9:30 वाजता आले, मंदिर बंद झाल्यावर.
मंदिर बंद झाल्यावर. चला आलोय तर चांगलं दर्शन वगैरे झालं मस्त राधाकृष्णांचं.
<laughs>
तर चला आता आपण जायचं, कंटिन्यू राहतीलच लोक, टेन्शन नको घेऊ.
आपल्या ब्लॉक मध्ये लास्ट परत. हा, आम्हाला दर्शन पण एवढं छान भेटलंय ना, मस्त मंदिरात समोर गेलो आम्ही, मोबाईल पण तिथून तर जाऊन आलो आम्ही मस्त.
आपण आता जायला निघू.
तर आता बोललो आता एक एक जरा चाय पिऊ. चाय घेतलाय भावानी पण, भावानी माझ्यासाठी पण चाय आणलाय. तू घे, तू पण घे सगळा.
<laughs>
<laughs> तुम्ही लय हुशार आहे तर तुम्ही मला ओळखता का नीट? मला कसं ओळखता सांगा? तू ओळखता मला चांगला?
हो तू बनून मध्ये एक नंबरच म्हणून.
तू असा नाही रे भाऊ, तुमचा भाऊ आहे ना मी. चला आलो आम्ही चौघजण, चाय पितो मस्त. ए, बोलने नहीं आता, मेरा भाई है, उसको बात करना नहीं आता है. नहीं बात करना नहीं आता है उसको. तेरे पास कितना वो दे दे, खुश होएगा वो. <laughs>
ये घे.
रॉंग नंबर है. बागमात बाई केलं त्यांनी.
घ्यावेत घ्यावेत फोनवर बोलले जरा आता.
त्याला चाय पाच, चाय पाच, चाय पाच, चाय पाहिजे त्याला.
चाय पिया. तुला कितने का?
चाय पी ले, चाय पी ले. इमाल मत ले, इमाल ओमपडी मत खा, चाय पी, चाय चाय पी. हा चला काय तर चाय वगैरे आम्ही पिलेलो इकडून. आता इथून आम्ही निघतो. आता भाऊला आता सोडतो आम्ही तलोजे सिग्नलच्या इकडे.
से तू काय बोललेला तो?
भाऊ गाडीमध्ये काहीतरी नाही समज.
चुप बस, आताच टाकले त्यांनी.
नाही भाऊ नाही.
खोटं नको बोलू, खोटा बोलू नको, पहिले सांगतोय. डायरेक्ट आपले कल्याण भाड्याचे तो सोड, जास्त लांब नको.
ए भाई गाडी जाणार ना, ऐक जरा, खरं सांगतोय.
तुला माहित नाही मी तुला घ्यायला किती वाजता आलतो.
अरे हो, पण गाडी जाणार ना जरा. भाऊ याला सोडायला जायचं आपण.
तिथं सिग्नल.
हा चल सोडू भाऊ, सोडून ऐक ना प्लीज.
बघा डोके नको जाऊ.
सोडतो तिथपर्यंत, मग तिकडून जाऊया आपण, ठीक आहे.
तर गायस, घरी जायला निघलेलो, पण आकाश भाऊ बोलताय आता मम्मीला भेटूनच जाऊ. आले मम्मी, सो मी आणि आतिश भाऊ आले. बघूया काकी काय करतात काय नाही. आले तर जरा भेटूनच जाऊ बरं, एवढ्या लांब आलं, कधी येत तर नाही, तर आता आलंय तर बघू.
काकू.
हे बघा.
कसे आहेत काकू?
काकी, काकी बरे आहेत ना काकी?
हो, बरं आहेत बाबा. तू बरं आहे ना?
हो, मस्त मजेत. जात होतो घरी, बोलतो आकाश बोलतो मम्मीला भेटूनच जाऊ आलाय तर.
हा, चहा बनवते, चहा वगैरे पिऊन जावा आरामाने.
आता चाय पिऊन बघा.
बसा.
नका चाय बी काहीच नका.
बसा बसा.
चला तर काय, काकीने मस्त एक एक चाय घेतलाय, तर चाय पिऊ आणि निघू घरी जायला.
पाणी पिला. अरे, तू वस्तीला आहे ना, बोलतो घरी जायला.
वस्ती बिस्तीला नाही बाबा, ते लाड नाही.
थांब आजचा दिवस वस्तीला थांब ना बाबा. कधी आपल्या घरी कधी येतो कसा मग?
नको.
थांब बोललाय ना.
तुला मी थांबवल्यावर तुला मी थांबवल्यावर तू थांबतो का?
भावाचा मान ठेव ना तू, माझा नको ठेव. अरे, तू भावाचा मान ठेव ना.
मोबाईल लपव ना.
अरे हा मोबाईल लपव ना. ठीक.
हा, कसा लपवशील मोबाईल?
कसा लपव?
आल्यावर प्लॅन बनवतो का अगोदर बसूनच?
मोबाईल लपेल मी.
पण ते पोचल्यावर फोन कर, जा सांभाळून. हा, जा जा, सांभाळून जा, फोन कर.
चला तर काय, आकाश भाऊच्या घरून आता जायला निघतोय. काकी पण बोलल्या सांभाळून जा. तर चला आता निघतोय, तर जाऊया डायरेक्ट घरी जाऊनच भेटू. वैताग तर खूप आलाय. मला वाटलं 6, 6:15 वाजत असेल, तर बघतो मग काय 7:45 वाजले इथंच. कसं जाऊ घरी 7:45? आम्ही इंस्टाला फोटो बी मस्त कोलप केलाय भाऊने.
बघा गाईज, माझ्या इंस्टाच्या आयडी मध्ये जाऊन मला फटाफट फॉलो करा.
नाही दिसला आयडी, मम्मीचा काहीतरी दिसतो मेसेज, मम्मीचा फोन आला बघ. चला निघूया काहीच पटकन. चल भाऊ.
भाऊ चल, असती जा. वापस कधी ये.
येऊ येऊ.
नक्की ये.
मग इथं सोडतो मग आता आला.
हा, आपलं तवल सिग्नल.
तर चला आता डायरेक्ट घरी जाऊनच भेटतो. तर काय सिग्नलच्या इथं आलो आता. भाऊ मला रिक्षात बसून देतील नाही इथून तर लगेच बोलतील जा घरी ना इथून आता.
तसा नाही.
बाजू रिक्षाले बाजू रॉंग मेनी.
तसा नाही भाऊ, आता जायला काय नाही, उशीर भरपूर आहे. तू रिक्षात जाशील ना, लवकर पोचशील.
हा.
आता ही गाडीत चाललोय, भाऊ आम्हाला घेऊन चाललाय ना.
हो, चल रिक्षा बघ पहिले, रिक्षा थांबल का?
त्याच्यामुळे म्हणजे तुला सोडायला
थांबली थांबली, बघू पहिले कुठली आहे.
कल्याण आहे नाही जाऊ.
कुठे बोलला तो?
मी बोललो कल्याण आहे का? तो बोलतो नाही. मी बोललो जावं मग.
चला काय कवा रिक्षा भेटते काय माहित.
का डर लाग रहा की बाई आहे.
चल भाऊ, जाऊ का?
जा भाऊ, सांभाळून जा. आल्याबद्दल तर मनापासून धन्यवाद.
चला भाऊ आता. भाऊ चल, आरामात जा तुम्ही पण, मी पण चाललो आरामात. चला भेटू नंतर.
फोन कर पोचल्यावर.
हा चला, बाय बाय.
फोन कर.
तर चला काय जाऊया आता. अंकल भेटलेत तर आता निघूया घरी जायला. तर चला. तर गाईज तुम्ही बघू शकता ट्रॅफिक किती आहे. नाही बेकार ट्रॅफिक भाई, अर्धा एक तास ट्रॅफिक मध्येच गेला माझा, तरी पण ट्रॅफिक काय संपत संपत नाही. हे बघा, तरी पण लागलेलेच आहे. आत्ताशी पडले गाव बी नाही, अजून लय मागे आहे मी. तर चला निघूया आणि डायरेक्ट घरी जाऊन भेटूया. वैतागलो मी खूप.
चला तर काही आत्ताच घराच्या इथं पोहोचलोय. जर भिजलो येता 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 रस्त्यामध्ये एक काका भेटले, त्यांनी मला आपल्या कारखान्यापर्यंत लिफ्ट दिली, तर बरं वाटलं. मी भिजत येत होतो तर ते काका बोलले, बोलते भिजू नका, बोलते गाडीवर बसा. मी त्यांना बोललो तरी पण काका इथं जवळच जायचं आहे, तरी बोलले बसा बसा. असं भारी वाटतं काहीच, कोणतरी आपली मदत करतं रस्त्याने जाता जाता. छत्री पण नव्हती नेली, लय बेकार हाल झाले. सो आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.